सावंतवाडी शहरातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा क्रमांक चार मध्ये माजी शिक्षण मंत्री Deepak Kesarkar यांच्या उपस्थितीत शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. यावेळी आमदार Deepak Kesarkar, शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात गणवेश पुस्तकांचं वाटपही करण्यात आलं. यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी विजय सहारे, शिवसेना शहर प्रमुख बाबू कुडतरकर, केंद्र प्रमुख कमलाकर ठाकूर, डाएटचे वरिष्ठ विधी आख्याता डॉक्टर सुरेश माने, प्राध्यापक गिरीधर परांजपे, माजी नगरसेविका शर्वरी धारगळकर, समृद्धी विरनोडकर, दीपाली सावंत, शाळा शिक्षण समिती अध्यक्ष संतोष तळवणेकर, ललिता सिंग, किरण नाटेकर, नंदू शिरोडकर, समीर पालव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डाएटचे डॉक्टर माने यांनी प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन महेश पालव यांनी केलं. केंद्रप्रमुख कमलाकर ठाकूर यांनी आभार मानलेत. या कार्यक्रमामुळे शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, पालक यांच्यात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं.
या दिवशी मुलांच्या मनात एक चलबिचलपणा असतो, एक आनंद असतो. हा आनंद आज सर्व लहान मुलांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. आणि या प्रसंगी सन्माननीय आमचे आमदार केसरकर साहेब उपस्थित आहेत आणि त्यामुळे सर्वांचाच आनंद द्विगुणित झालेला आहे. शिक्षकांचं अभिनंदन करतो साहेब यासाठी की दरवर्षी मुलं इथं वाढतायत, कमी होत नाही तर वाढतायत. याचा अर्थ असं होतं की इथे जे शिक्षक आहेत ते चांगल्या दर्जाचं मुलांना शिक्षण देतात, त्यांना शिकवतात आणि याची प्रसिद्धी झाल्याशिवाय, अनुभव आल्याशिवाय कुठचेही पालक शाळेत पाठवत नाहीत. कोणाच्या घरी जाऊन कोणी आपल्या मुलांना जबरदस्तीने शाळेत पाठवत नाहीत. तर त्यासाठी पालकसुद्धा आता हुशार आहेत. शाळेत काय शिकवतात, शाळेची गुणवत्ता काय, अनेक प्राथमिक शाळा आहेत ते काही ठिकाणी अल्प प्रमाणात मुलं आहेत, पण अशा काही मोजक्या शाळा आहेत ज्या ठिकाणी पटसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्यापैकी चार नंबर शाळा आहे ती माझी शाळा आहे, म्हणून मला या गोष्टीचा जास्त अभिमान आहे.
आज प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होतो आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीसुद्धा स्वतः पालघर जिल्ह्यातील एका शाळेला जाणार आहेत, तिथं भेट देणार आहेत. आणि या प्रवेशोत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की आपले जे जे अधिकारी आहेत जिल्ह्यातले, यांनी प्रत्येकाने एकेका शाळेवर जाऊन भेट द्यायची आणि या प्रवेशोत्सवाला उपस्थिती लावायची. याचा मागचा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त मुलांनी जिल्हा परिषदेच्या आणि सरकारी शाळांमध्ये यावं, तुमचं या ठिकाणी चांगलं स्वागत व्हावं. आमच्या छोट्या छोट्या मुलांचा पहिलाच दिवस आहे, बरोबर आहे ना? बेसिक एज्युकेशन म्हणतो, म्हणजे जे मूळचं, अ, शिक्षण आहे तो पाया मजबूत झाला पाहिजे, म्हणून जी एकदम छोटी मुलं असतात त्यांना तीन स्तरावरून शिक्षण दिलं जाणार आहे. त्याच्यामध्ये नर्सरी जी आपण बघतो तशी नर्सरी असणार आहे, junior K G, senior K G असणार आहे आणि सिनियर के जीमधून नंतर मुलं पहिलीमध्ये येणार आहेत. त्याच्यामुळे ते पहिलीमध्ये येणारा मुलगा हा मुळातच तयार झालेला असणार आहे आणि त्याच्यामुळे प्राथमिक आणि त्याच्यानंतर आपण पूर्व प्राथमिक ही एक नवीन कॅटेगरी त्याच्यामध्ये तयार झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आज तुम्ही प्रवेश करताय, त्याच्याबद्दल मी आपणा सर्वांचं मुलांचं स्वागत करतो. आणि हा जो पॅटर्न आहे हा पॅटर्न पुढच्या काळामध्ये पूर्व प्राथमिक नंतर प्राथमिक आणि प्राथमिक नंतर माध्यमिक असा हा प्रवास मुलांचा होणार आहे. काही संकल्पना या समाजाच्या हिताच्या असतात आणि त्याच्यामुळे, आ, आज आपल्याला नवीन पुस्तकं मिळत आहेत. पहिल्याच दिवशी पुस्तकं नेहमी महाराष्ट्रामध्ये दिली जातात. पुस्तकाच्या संदर्भात एक प्रयोग केलेला होता, तो, अ, आता नवीन, अ, शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये तो जरी बाजूला पडलेला असला तरी पुस्तकाचं ओझं कमी करण्याचा सुद्धा प्रयत्न हा मागच्या काळामध्ये झालेला होता. कदाचित पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा आम्ही, अ, वेगळ्या तऱ्हेने काही शिक्षा पुस्तकांचा बोजा खूप मुलांना होतो आणि त्याच्यामुळे मुलांचं पुस्तकाचं ओझं कमी झालं पाहिजे ही भूमिका शासनाची राहिलेली आहे. पुढच्या काळामध्ये आणि काही प्रयोग राबवता आला तर तो राबवून आपल्या पुस्तकांचा बोजा कसा कमी करता येईल निश्चितपणे त्याच्यासाठी प्रयत्न केले जातील. अतिशय चांगला असा उपक्रम आपल्या शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांच्या माध्यमातून आणि आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय यांच्या माध्यमातून झालेला आहे, त्याचं मी मनापासून स्वागत करतो. सर्व पालकांचं विशेषतः कौतुक करतो की ह्या शाळेच्या विकासामध्ये इथल्या पालकांचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.